आताच मुलांनी, कुलकर्णी सरांनी, त्याचबरोबर त्या पोवाड्यामधून, आपल्या सॉरी पोवाड्यातून किंवा पाळण्यातून आपण महाराजांच्या कीर्तीविषयी ऐकलं आहे की नाही? हे दर प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस आपण सांगतो की पहिल्या काळामध्ये अन्याय होत होता, अन्यायावरती लोक सहन करत होते आणि सहन करत असताना त्यांच्या मातोश्री म्हणजे कोण येतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई
जिजाऊ.
जिजाऊ आहे की नाही, जिजाऊ आणि त्यांचे वडील, काय वडिलाचं नाव? शहाजीराजे किंवा शहाजी महाराज म्हणायचं. आणि ह्यांनी संकल्प केला की आपले एक स्वतःचं राज्य निर्माण करायचं. त्यासाठी एक त्यांनी छोटा प्रयत्न केला. अगोदर त्यांनी निझामाकडे काम करत होते द-, दौलताबादच्या, आणि त्या निझामाचं पूर्ण मुघलांनी आणि आदिलशाहीनी संपवलं. आणि परत अहमदनगरची एक नवीन, अं, लहान त्यांचं मुलगा त्याला गादीवर बसून स्वतः शहाजीराजे कारभार करायला लागले. परंतु शहाजीराजे हे महाराष्ट्रातील एकमेव असल्याने त्यांना साथ काही जणांनी दिली नाही आणि म्हणून त्यांनी मनात ठरवलं की आपल्या मुलाला किंवा आपल्या हातून असे एक कार्य घडवायचं की जे ह्या रयतेला संरक्षण देईल. मग कोण करणार असं? स्वतः करायचा प्रयत्न केला. मग ते आदिलशाहीकडे नोकरीला गेले आणि जिजाऊ गरोदर राहिल्या. गरोदर राहिल्यावरती छळ चालूच होता, लोक त्रास देतच होते. आणि या जुन्नरचा, शिवनेरीचा आणि सुपेचा भाग श-, शहाजीराजांकडे वतन म्हणून होता. त्या वतनाच्या भागामध्ये जिजाऊ, अ, राहायला लागल्या आणि जिजाऊला सोडून शहाजीराजे चालले. जात असताना जिजाऊंनी त्यांना भीती वाटायची शहाजीराजांना पण, की आपण गेल्यानंतर आपल्या, म, पत्नीला म्हणजे जिजाऊंना ह्या असणाऱ्या चार शाही, त्याचबरोबर जिंजी, पोर्तुगीज आणि इंग्रजी यायला लागले होते, हे लोक छळून त्रास देऊन संपवतील का? परंतु त्याच वेळी संकल्प केला, दोघंही बसले जिजाऊ आणि शहाजीराजे, आणि त्यांनी संकल्प केला की इथं आपल्या जी काय आपला मुलगा होईल, मुलगी होईल, त्यावेळेस काय सोनोग्राफी हे करून तपासत होते का? नाही. जे होईल त्याच्यावरती असे संस्कार करायचे आपण की त्या, अं, बाळामुळं या भागात असणाऱ्या स्त्रिया, असणारे शेतकरी, त्यावेळी शेतकरीला कुणबी म्हणलं जायचं आणि त्यांना संरक्षण मिळेल अशा प्रकारची शिकवण त्याला द्यायची आणि त्या बाळावरती तसे संस्कार करून तसं राज्य घडवायचं आणि आपण एक स्वराज्य उभा करायचं, असं दोघांनी, आ, म्हणजे जिजाऊंनी आणि शहाजीराजांनी संकल्प केला आणि तो ठरवला. आणि जिजाऊंना पुण्याच्या जवळ असणाऱ्या शिवनेरी किल्ल्यावरती त्यावेळेस गायकवाडांची सत्ता होती, तिथे एक वत-, त्या किल्ल्याचे किल्लेदार म्हणून गायकवाड होते, त्यांच्याकडं सुरक्षित ठेवलं आणि शहाजीराजे आदिलशाहीकडे कर्नाटकात गेले. आणि एकोणीस फेब्रुवारी आपण तारखेनुसार म्हणतो, त्या ए-, सोळाशे तीस का सोळाशे सत्तावीस हे वाद होता आणि शासनाला दिलेल्या कागदपत्राच्या पुराव्याच्या आधारे सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि मग ज्यावेळेस जिजाऊ गरोदर होते त्यांच्यावरती तसे संस्कार केले, अन्याय दाखवले आणि मग सुरू झाला शिवाजीराजांचा काळ. शिवबा होते, त्यांचं नाव शिवबा कशामुळे ठेवलं?
कशामुळे ठेवलं? इकडे बघा, ते दगड नका खेळू. त्या शिवनेरी किल्ल्यावरती शिवाई देवीचं एक मंदिर आहे आणि छोटी छोटी मंदिर असायची त्यावेळेस. तुमच्या गावातलं महादेवाचं मंदिर कसं आहे तसं मंदिर होतं. आणि त्या मंदिराच्या त्या देवीला जिजाऊंनी नवस केला होता की मला माझ्या पोटी पुत्र जन्माला येऊ दे, मग मी काय करेल, या रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य उभा करण्याचा प्रयत्न करेल. आणि मग त्या शिवबाचं म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव शिवबा ठेवलं आणि त्यांना सगळे शिवबा म्हणायला लागले. शिवाजी म्हणत होते का? आता जसं पाळणा म्हणले की नाही तशाच प्रकारचा पाळणा, तुमचं जसं लहान मुलं झालं तसंच त्यांचं पण पाळणा झाला. हत्तीवरनं साखर वाटली आणि सगळ्याला आनंद झाला. सगळे निसर्ग चैतन्याने फुलून आला, प्राणी पक्षी नाचायला लागले. प्रत्येकाला वाटायला लागलं की आपल्याकडे एक युग पुरुष आलाय. आणि ज्या युग पुरुषाला माहिती नव्हतं कुणाला की ह्याच्यातून हातून किती मोठं कार्य घडणार आहे. आणि मग सुरू झाला शिवबांचा काळ. किल्ले खेळायला लागले, तलवारबाजी खेळायला लागले. त्याचबरोबर लहान मुलं तुम्ही खेळता ना दगडन गोट्या, त्यांनी दगडन गोट्या नाहीत खेळले, त्यांनी काय काय खेळले, रयतेवरती होणारा अन्याय काय काय होतो तो सहन कस करणारावरती जास्त त्रास होतो म्हणून त्यावरती विरोध करायला शिकले. आणि मग शहाजीराजांकडे गेले, लहानपणी वडिलाला भेटायला गेले ते जिजाऊ आणि शिवबा. बोलू नको ग विजयलक्ष्मी. तिथं गेल्यावरती शहाजीराजांकडे गेल्यावर लहान बाळ होते शिवबा त्यावेळेस, एक दोन तीन वर्षाचे. त्यावेळेस शहाजीराजांनी त्यांना घोड्यावर बसायला शिकवलं, इतर भाषा शिकवल्या, कन्नड बोलायला शिकवलं. त्याच वेळेस इंग्रज यायला लागले होते म्हणून इंग्रजीतले भाषा पण त्यांना आली पाहिजेत. त्यावेळेस पोर्तुगीज आले होते, त्यांची भाषा समजली पाहिजेत. अशा अनेक भाषा त्यांना शिकवणारे गुरुजी शिक्षक त्यांना निर्माण केले. त्याच वेळेस खरे शिक्षक त्यांचे दोघच होते, आई आणि वडील. तुमचे सुद्धा आई आणि वडील महत्वाचे आहेत अगोदर, आहे की नाही? मग त्यांनी त्यांना ज्ञान द्यायला आणि इतर घडवायला सुरुवात केली. दांडपट्टा, तलवार, भाला, धनुष्यबाण असे त्यांना इतर शिक्षण दिलं.
अमृताहुनी गोड,
आणि मग शिवबा झाले तयार. शिवबा तयार झाले म्हणजे तुम्हाला जसं घरून येताना उजळणी शिकवून देतात की नाही, काही जणांच्या घरी काही शिकवत नाहीत, नुसतं हाकलून देते शाळेत जाऊन बसा मग करा काय करायचं ते. परंतु त्यांनी तसं केलं का नाही, त्यावेळेस शाळा नव्हत्या, त्यांना घडवलं, घरी घडवलं. आणि मग शिवबा आणि जिजाऊ त्यांच्याबरोबरचे मावळे सगळे माघारी यायला निघाले. त्यावेळेस शहाजी राजांनी एक शिक्का बनवून दिला. त्या शिक्क्याला, त्याच शिक्क्यावरती होती शहाजी महाराजांनी बनवून दिलेली राजमुद्रा, जी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा ज्यावेळेस राजधानी रायगडमध्ये ज्यावेळेस राज्याभिषेक झाला आणि ती राजधानीचा जो शिक्का म्हणतो की ना आपण शाळेचा शिक्का मारतो, तसा एक शिक्का पाहिजेत कुठला तरी, आणि तो शिक्का कोणी बनवून दिला होता?
अमृताहुनी गोड.
शहाजी राजांनी, त्यांच्या वडिलांनी. त्याच्यावरती प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे तुझं तुमचं स्वराज्य वाढत जावो आणि जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत या राजांची कीर्ती काय हो, अशीच चर्चेत आणि जास्त प्रगती होत राहो अशा प्रकारची त्यावेळची दिलेली वाणी कुणी दिली होती तर त्यांच्या वडिलांनी. आणि मग शिवबा इकडे आले आणि सुरू झालं त्यांचं छोट्या छोट्या किल्ल्यावरती फिरायला, मावळ भागामध्ये हिंडायला आणि त्या भागातल्या लोकांबरोबर संवाद साधायला, त्यांच्याकडून शिकायला, काय बोलतात काय करतात, मग तिथले शेतकरी काय करतात, शेतकऱ्यावरती अन्याय कसे होते, आणि हे शिवबांनी शिकून घेतलं वयाच्या चौदाव्या वर्षापर्यंत. आणि त्याच वेळेस त्यांना आईने शिकवून दोन गोष्टी महत्वाच्या दिल्या होत्या. एक, इथल्या रयतेला सुखी करायचं आणि महिलांना संरक्षण द्यायचं. महिला म्हणजे कोण? मुली असतील, वयस्कर बाई असतील किंवा याच्या मध्यम वया म्हणजे सगळ्या लेडीज आहेत ना, त्यांना संरक्षण द्यायचं, त्यांना आई बहिणीसारखं वागवायचं, हे त्यांच्यावरती केलेले संस्कार होते. आणि रांझ्याच्या पाटलांनी त्यावेळेस अत्याचार चालू होता. आणि अत्याचार म्हणजे काय, मुलीला उचलायचं, पळून घेऊन जायचं, त्यांच्यावर अत्याचार करायचा, कुठल्या मुलींना मारून टाकायचं, अशा प्रकारचा अन्याय त्यावेळेस केला जायचा. मग हे कळालं शिवाजी महाराजांना. शिवाजी महाराज ज्यावेळेस मावळात फिरत होते त्यावेळेस महाराजांनी आज्ञा केली, जावा आणि त्या रांझ्याच्या पाटलाला बोलून आणा. गेले मावळे. मावळे म्हणजेच कोण होते? त्यावेळेसचे तानाजी मालुसरेंची नंतर भेट झाली होती, त्यांच्या अगोदरचे छोटे छोटे त्यांच्याबरोबर राहणारे जे मावळे होते ते गेले आणि त्या रांझ्याच्या पाटलाला म्हणले, तुला शिवाजी राजांनी बोलवले. छत्रपती नाव होतं का त्यांना? नव्हतं अगोदर. शिवबा, शिवाजीराजे, शिवराय असे शब्द होते त्यांना. आणि मग शिव कोण शिवाजीराजे म्हणले, आम्ही मानत नाही, आम्ही कोण आहे तर आम्ही आदिलशाहीचे राजे आहोत आणि या स्वराज्य या सह्याद्रीत राहणारे आम्ही एकमेव राजा आहोत फक्त, असं रांझ्याच्या पाटलांनी त्यांना सांगितलं आणि त्या मावळ्यांना माघारी हाकलून दिलं. शिवबाकडे आले ते मावळे आणि म्हणले ते आपलं ऐकत नाही. शिवाजी महाराजांनी सांगितलं, जावा आणि त्याला चारी मुंड्या चित करा, दोरीने बांधा आणि घोड्यावर टाकून घेऊन या. म्हणजे महाराजांचा जो हुकूम होता, शब्द होता, त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडला की समोरचे मावळे आपल्या जीवाची सुद्धा पर्वा करत नव्हते. हे पुढे सांगतो तुम्हाला आणखीन थोडंसं. मग गेले रांझ्याच्या पाटलाला आणखीन एकदा सांगायला गेले आणि त्याच वेळेस बहिर्जी नाईक नावाचा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा या स्वराज्याचा म्हणून ओळखला जातो, तो त्याच गावात होता. त्यांना भेटण्यासाठी आला होता की या रांझाचा पाटील त्यांच्या आईला म्हणजे बहिर्जी नाईकांच्या आईला आणि चुलतीला लाथाने मारलं होतं आणि त्याचा बदला घेण्यासाठी बहिर्जी नाईक त्या ठिकाणी आला होता. पाहत होते, परंतु त्यांना कोण सांगत नव्हतं गावातलं, जाऊ दे हो नको, त्या रांझ्याच्या पाटलाला नका धरू म्हणायचे, कारण ते मारून टाकतेत, अशी भीती लोकांच्या मनामध्ये निर्माण केलेली होती. मावळे घोडे गेले टप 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 करत आणि त्या वाड्यातून त्या रांझ्याच्या पाटलाला उचललं आणि महाराजांपुढे शनिवार वाड्यात घेऊन आले. शनिवार वाड्यात महाराज चालत आले. त्या दरबार भरला असाच. दरबारामध्ये महाराज किती वर्षाचे? चौदा वर्षाचे. त्यांच्या जिजाऊ एका आसनावर बसल्या आणि शिवबा एका आसनावर बसले. राजाच्या पाटलाला विचारलं, तुम्हाला अन्याय मान्य आहे का? तुम्ही जो गुन्हा केलाय तो मान्य आहे का? त्यांनी सांगितलं, आम्ही गुन्हा बिना केला नाही, आम्ही कोणाला सुद्धा मानत नाही, आम्ही या राजा आहोत या भागातले, आणि आदिलशाहीर जर कळालं तर तुमच्या वडिलांना सुद्धा तिकडं आम्ही संपवायला कमी करणार नाहीत. आणि ज्यावेळेस शिवाजी महाराजांना का ऐकावर कानावर शब्द पडले त्यावेळेस त्यांच्या पहिला शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडला, खामोश नावाचा जो शब्द उच्चारल्यावरती असणारी जनता अंगातलं रक्त सळसळायला लागलं, डोक्याचे सगळे विचार बधीर झाले, एकदम शांत झाले, सगळ्यांना काहीच कळना. एवढ्या रागात आणि आवेशात शिवाजी महाराज कसे बोलतात, कारण किती वर्षाचं बाळ आहे ते, फक्त चौदा वर्षाचं, म्हणजे सातवीची मुलं आपली, ठीक आहे नाही, सात सहावी किंवा सातवीच्या वर्गातले. आणि सांगितलं महाराजांनी, जिजाऊला विचारलं, आऊसाहेब काय करायचं? त्यावेळेस जिजाऊंनी आज्ञा दिली, महाराज आता तुम्ही शिवबा आता तुम्ही या ठिकाणी स्वराज्य उभा करणार आहात, तुमच्यावर जे संस्कार केलेत आम्ही शिकवले त्यानुसार तुम्ही निर्णय घ्या. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी आज्ञा म्हणजे ऑर्डर दिली, आदेश दिला, याचे चौरंगा करा. काय करा? याचे म्हणजे दोन्ही हात बाजूला धरायचे दोघांनी आणि दोन्ही पाय दोघांनी बाजूला धरायचे आणि चारी जणांनी तलवारीने काय करायचं, चारी हात आपलं चा दोन्ही पाय आणि दोन्ही हात एकाच वेळेस तोडून टाकायचे. हे कुठं करायचं? भर चौकात. आणि त्या राजाच्या पाटलाचे चारी हात पाय तोडून टाकले. आणि तिथून पुढं मग महाराजांच्या या चांगल्या कार्याची ओळख सगळ्या सह्याद्रीला झाली, सगळ्या महाराष्ट्राला झाली. आणि म्हणून त्या रांझाच्या गावापासून ही चर्चा सगळ्या महाराष्ट्रात पसरली, सगळ्या आदिलशाहीत गेली. आणि मग महाराजांना मानणारी सगळी जनता, ज्यांना वाटत होतं की महाराजां या रयतेने सुखी राहावं, असे महाराजांबरोबर आले. परंतु काही आले नाहीत. त्यामध्ये होते चंद्रराव मोरे, सुर्वे, हे लोक महाराजांना सतत विरोध करत राहिले, मराठेच होते. त्यावेळेस जात पात धर्म पंथ किंवा इतर काही नव्हतं. हे कधी आलं? तुम्ही आम्ही घातलं, प्रत्येकाला वाटून दिलं. शिवाजी महाराज म्हणजे मराठ्याचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे वेगळ्या समाजाचे, अण्णाभाऊ साठे म्हणजे वेगळ्या समाजाचे, हे तुम्ही आम्ही केलंय. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किंवा मागच्या काळात तसं काहीच नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका धर्मासाठी कधीच काम केलं नाही. त्यांना जर एकाच धर्माचं करायचं असतं तर त्यांनी एकाच जातीवर लिहिलं असतं संविधान. लिहिलंय का? नाही लिहिलं. शिवाजी महाराजांना काम करायचं असतं फक्त मराठ्याचं, तर मराठ्यासाठी त्यांनी काम केलं असतं. त्यांनी केलंय का मराठ्याचं कधी? तुम्ही त्या महाराजांची आता जी पाळणा ऐकला त्या पाळण्यात कुठेही मराठा जातीचा उल्लेख येत नाही. त्यांनी जे जिजाऊ वंदना केली जाते त्या वंदनेमध्ये कुठंच उल्लेख येत नाही की एका जातीवरती काम केलं म्हणून. परंतु आपण ती जात पात धर्म पंथ विसरून आपल्या सगळ्या समाजाला एकत्रित येऊन काम करायला पाहिजे. फक्त काय करायला पाहिजे, ह्या महापुरुषांनी जी कामं केलीत त्याचा विचार आपण करायला पाहिजे. आपण काय करतो, जयंत्या पुण्यतिथ्या करतो आणि त्याच दिवशी सगळं सोडून देतो आणि बाहेर गेलं की आपलं आपलं जगायला लागतो. तसं न करता महापुरुषांचे विचार आपण घेतले पाहिजेत. म्हणून महा आता समजा महाराजांची मिरवणूक काढायला लागली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक काढायला लागली, अण्णाभाऊ साठेंची मिरवणूक काढायला लागले, तर त्या मिरवणुकीत नाचून जयंती साजरी करायची का? नाही. तर नाचून न करता काय करायचं, वाचून करायचं. कळलं? दोन शब्द सारखेच आहेत, नाचून आणि वाचून. नाचल्यावर काय होईल, दोन मिनिटात अंगातला घाम येईन, ओलं होईन आणि सगळं निघून जाईन. पण ज्यावेळेस तुम्ही वाचून करता ना त्यावेळेस ते आयुष्यभर तुमच्या डोक्यात राहतं आणि ते विचार तुमच्या जपून ठेवले जातात. आणि अशा या महान कार्य करणाऱ्या महापुरुषांना आपण कधीच विसरायचं नाही. आणखीन एक दोन गोष्टी सांगायचं तर की हे जयंती पुण्यतिथी आपण साजरी करतो, त्या दिवशी काय करतो, तेवढ्यापुरतं मिरवणूक काढतो, त्यांचे हाल हार फुलं वाहतो, ते सगळं सोडून देतो. त्यांच्यावरचे लिहायला शिका, त्यांच्यावरचं थोडं इतरांना विचारायला शिका. आता ज्यांनी ज्यांनी जे विचार मांडले का नाही, परवा लिहायला सांगितलं, एक पाच सात मुलांनी खूप छान लिहिलं बघा. कोणाची होती परवा आपण केलेला कार्यक्रम सांगा बरं?
सर संत सेवालाल.
सेवालाल महाराजांविषयी लिहिलं होतं आहे का नाही, संत सेवालाल महाराजांविषयी. त्यावेळेस पहिल्यांदा ते मेटकरांनी लिहिलं बघा, त्याची धडपड होती बारा वाक्य लिहून दाखवायची, हे बघा माझं म्हणून. तसंच स्वतःहून जर शोधायला लागलात तर तुम्हाला खूप इतिहास सापडतो. तुमच्या गावाचा सुद्धा इतिहास आहे, ते सुद्धा शोधा, तुमच्या आजी आजोबांना विचारा, ते लिहून काढा, एक वही करा मोठीशी, त्या वहीत लिहित चला. आणि ते कधीतरी आपल्याला कंटाळा आला, जाऊ नको मोबाईल घेऊन गेम खेळत बसण्यापेक्षा, दगड गोट्या खेळण्यापेक्षा किंवा दगड मारण्यापेक्षा, नदीला जाऊन उड्या मारण्यापेक्षा असं करायला शिका. आता तुम्ही काय महाराजांसारखं तलवार घेऊन लढायला जाणार आहेत का? नाही. आता आपल्याकडे लढाई म्हणजे आपलं पेन आहे. तुम्ही पेनाने जे लिहाल ना ते कायमस्वरूपी टिकून राहणार आहे. तुम्ही लिहिलेलं अक्षर अजून पण राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या खोलीत बसून अभ्यास केला त्या खोलीला आपण आज महत्व मानतो. अण्णाभाऊ साठेंनी जी त्यावेळेस पोवाडे लिहिले ते पोवाडे अजून सुद्धा आपण गातो. का गातो? त्या महापुरुषांनी महान कार्य केलं म्हणून. तसं छत्रपती महाराज शिवाजी महाराजांनी जे कार्य केले त्यांच्या कार्याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही, कारण त्यांनी बांधलेले गडकिल्ले एवढे मजबूत आणि मोठे आहेत. आपलं बांधलेलं घर आपलं आपलं जे काय म्हणायचं लग्न व्हायच्या आधीच पडून जातं, परंतु त्यांनी बांधलेले गडकिल्ले अजून पण जिवंत आहेत. तुम्ही समुद्रातले किल्ले, त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राला किंवा भारताला सगळ्यात जास्त धोका फक्त पाण्यातून आहे हे ओळखलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, आणि म्हणून गलबत उभा केली. गलबत कुठं होती? पाण्यामध्ये, समुद्रात. आणि म्हणून दोन किल्ले बांधले, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग, आणि संरक्षण दिलं या महाराष्ट्राला.
सिंधुदुर्ग.
आणि अजून जो पोर्तुगीज आणि जिंजी हे जे राहत होते समुद्राच्या किनाऱ्यावरती, त्यांना सुद्धा धोका वाटायचा. त्यांना वाटायचे इंग्रजांना सुद्धा की जोपर्यंत शिवाजी महाराज आहेत तोपर्यंत महाराष्ट्रावर त्यांनी चाल केली नाही. ते शांत थोडं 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 करत राहिले, परंतु पोर्तुगीजाला, जिंजीला, आणखीन अं, या इतर सत्तेला जास्त बळ नाही मिळवता आलं. पण जसं महाराजांचं राज्य संपलं, म्हणजे त्यांनी वारले सोळाशे ऐंशीला, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज वारले आणि शाहू महाराजांना मुघलांनी पकडून नेलं होतं, त्यांना सोडलं, परंतु त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावली आणि मग इंग्रज घुसायला लागले. आणि इंग्रज सोळाव्या शतकात ज्यावेळेस घुसले त्यावेळेस आपल्या भारताचे काय झाले, तीन तुकडे झाले, सगळीकडे तुकडे तुकडे करून ठेवले, सगळ्यात भांडणं लावून ठेवले त्यांनी. आणि मग आपल्यातलं काय झालं, जेवढं सोनं होतं, जेवढी संपत्ती होती सगळी लुटून घेऊन गेले. आपण काय करत होतो, येणाऱ्याला मला फक्त चांगलं मन, बाकीचं घ्यायचं तेवढं घेऊन जा, हे करून करूनच आपला भारत संपला. म्हणतात असं सोन्याचा धूर निघत होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तर सोनंच सोनं होतं. आता राहिले का सोनं? आपल्याला एक ग्रॅम आणायचं म्हणलं तरी आपलं सगळं संपत आहे की नाही? मग असं न करता आहे त्याला जपू आपण. आता आपल्याला सोनं कमवायचं नाही, काहीच कमवायचं नाही, पण निदान त्यांचे विचार जपू. आणि त्यांनी जे लिहिलेत ग्रंथ असतील, काव्य असन, वाचन असन, कुठं जरी सापडलं तरी त्यातले मुद्दे काढून भविष्यात इतरांना पण सांगण्याचा आपण प्रयत्न करू. या ठिकाणी महाराजांना अं, च्याबद्दल आणखीन बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मला या ठिकाणी अं, मुलांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार मानून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. एक घोषणा देऊ आपण, जोरात म्हणायच्या, छत्रपती शिवाजी महाराज की आहे ना. धन्यवाद.